प्रयागराजमध्ये काही इन्सिडेंट घडले, चेंगराचेंगरी सारखे प्रसंग त्या ठिकाणी झाले. कारण NDRF प्रतिनिधी जर नसेल तर मग आपण आपत्ती व्यवस्थापन कशा पद्धतीने करणार आहे? खरं तर ह्या जो आपण प्राधिकरण तयार केलेलं आहे मंत्री महोदय, या प्राधिकरणामध्ये दोन सूचना मला या निमित्ताने करायच्या आहेत. आपण सगळ्या विभागाचे लोक याच्यामध्ये घेतलेले आहेत, PWD घेतलाय, लाईटचे घेतलेले आहेत, सगळेच लोक घेतलेले आहेत. या प्राधिकरणामध्ये आपण प्रदूषण महामंडळाचा माणूस देखील घेणं गरजेचं होतं, कारण ह्या ज्या नद्या प्रदूषित होतात याच्यावर कंट्रोल जो आहे तो मला असं वाटतं की प्रदूषण महामंडळाच्या माध्यमातूनच होऊ शकतो. तर त्याचा एखादा अधिकारी आपण याच्यात घेऊ शकतो का, या दृष्टीने आपण विचार करावा. प्रयागराजमध्ये काही इन्सिडेंट घडले ज्याच्यामध्ये आपल्याला माहिती की चेंगराचेंगरी सारखे प्रसंग त्या ठिकाणी झाले. मला असं वाटतं की या प्राधिकरणामध्ये NDRF देखील एक प्रतिनिधी असणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण NDRF प्रतिनिधी जर नसेल तर मग आपण आपत्ती व्यवस्थापन कशा पद्धतीने करणार आहे? याच्यातला कुठलाही अधिकारी जो आहे, भले ते विभागीय आयुक्त असो, कलेक्टर असो किंवा अगदी kumbhmela मंत्री असो, परंतु आपत्तीच्या व्यवस्थापनासाठी शेवटी आपल्याला NDRF ची मदत घ्यावी लागते आणि तो जर प्राधिकरणामध्ये पहिल्या दिवसापासून असेल तर निश्चितपणे तो नियोजन करू शकतो, त्याच्यामध्ये तो मॅनेजमेंटमध्ये भाग घेऊ शकतो.